पंछी बनूं उड़ती फिरूं मस्त गगन में, आज मैं आजाद हूँ दुनिया के चमन में. पंछी बनूं उड़ती फिरूं मस्त गगन में, आज मैं आजाद हूँ दुनिया के चमन में. खरोखर ह्या गाण्याचा अर्थ अगदी यथासांग आहे बघा. आमच्या बागेतील पाहुणे बघा, इतकी छान छान चिमण्या आमच्या इथे येतात. चिमणा आणि चिमणी, पक्षी कुठला आहे माहीत नाही मला, पण ते चिमणा आणि चिमणी दोन्ही अगदी मस्तपैकी पक्के मस्तपैकी येतात बागेत. त्यांचं ते खाद्य काय किडे किंवा काय बागेतलं काय जे लागलं असेल ते खाते. आम्ही उचकत नाही त्यांना, त्यांच्यासाठी धान्य वगैरे थोडं थोडं घालतो आहे. पिण्यासाठी पाणी पण ठेवलेलं आहे. अशा पद्धतीने ते येतात, मस्तपैकी आमच्या बागेमध्ये विहार करतात. विहार करून त्यांना जेवढं खायचं आहे काय किंवा किडे वगैरे काय खायचे ते खातात आणि आपले जातात. हे बघा, आता हे इथं बसलेले आहेत, दोघंजण आहेत, चिमणा आणि चिमणी. आपले खातात पक्षा आपल्या पिल्लांसाठी आहे तेवढं ते चोचीत पकडतात आणि उडून घेऊन जातात. आता ही दोघंच आहेत. इथं आमच्या इथंच घरटं आहे त्यांचं. इतकी छान त्यांचं बघतानाच इतकं छान वाटते आणि मुक्तपणे विहार करतात, त्यांना कुठल्याही प्रकारचं बंधन नाही, काय नाही. हे बघा, ही दोन कशी आपली एकमेकाला साथ दिल्यासारखी जवळजवळ. कोणते पक्षी आहेत मला माहीत नाही, बहुतेक कबूतर असावीत असं म्हणतात, नक्की माहीत नाही मला. कोणतं तुम्हाला ओळखते का बघा कोणते पक्षी आहे तो, मला कमेंटमध्ये नक्की कळवा. किती छान आहे बघा जोडी, बघायला सुद्धा किती छान वाटतंय. एकमेकांच्या चोचीत चोच, नाहीतर एकमेकांबरोबर आपला वेळ घालवणं. कारल्याचं भरीत करणार आहे, त्यासाठी इथं दोन कारली घेतलेत बघा. ती दोन कारली आपण अशी मस्तपैकी भाजून घेऊया, स्वच्छ धुवून घ्या आणि त्याला ही आपल्या बागेतली आहेत वा कारली. तुमच्याकडे अशी मोठी कारली असतील तर ती तुम्ही मस्तपैकी अशी गॅसवर भाजून घ्या, त्याला स्मोकी फ्लेवर यायसाठी. तुमच्याकडे निखारा असला तर निखाऱ्यावर भाजून घ्या, अन्यथा तुम्ही अशी गॅसवर भाजली तरी चालते. अशा पद्धतीने तुम्ही कारली भाजून घ्या. आधी मऊसर भाजून घ्यायची बारीक ह्याच्यावर, म्हणजे ते शिज शिजते चांगलं वांगं आत, हे कारलं आतपर्यंत शिजते. आता आपण कारल्याचं भरीत करणार आहोत, त्यासाठी आपण ही कारली भाजून घेतलेली बघा गॅसवर, ती स्वच्छ धुवून घ्यायची आणि ह्याच्यातले जे बिया आहेत ते आपण आता काढून टाकायचे. बिया एका बाजूला करून काढून घ्यायच्या आणि हे वरचं जे आहे ते आपण बारीक बारीक स्लाईस करून चिरून घ्यायचं आणि त्याच्या पुढं कांदा हे करायचं, फोडणी टाकायचं आणि त्याच्यात आपण कांदा, लसूण आणि पाहिजे असेल तर हिरवी मिरची घालून फोडणी टाकायची. त्याच्यात हे परतून घ्यायचं. मी दाखवते करताना आणि तुम्हाला त्याच्या पुढची प्रोसेस. हे धुवून घ्यायचं आणि हे बिया काढून त्याचे छोटे छोटे काप करून घ्यायचे. इथं भरीत फोडणीला टाकायचं आहे. त्यासाठी हे कारली आपण बारीक भाजून घेतलेले आहेत, धुवून घेतलेले आहेत आणि त्याच्यानंतर ती अशी बारीक बारीक त्याचे काप करून घेतलेले आहेत. त्याच्यानंतर आता आपण इथं हे फोडणीला टाकायचं आहे. हे आता आपण भरीत फोडणी टाकायचं आहे. त्यासाठी मी थोडंसं तेल घेतलं आहे, त्यात जिरे टाकलेत, तडतडले की त्याच्यात आपण हे भाजलेले हे आहेत कारल्याच्या फोडी, ते घालून भाजायचे, परतायचे आहेत थोड्या. हे परतून घ्यायचं आहे आपल्याला. भाजलेलं आहे ते पटकन शिजतंय, पण थोडंसं परतून का घ्यायचं, त्याला जर कुठं जर थोडंफार कच्चट जर राहिलं असेल तर ते ते आपल्याला थोडंसं शिजवून घेतल्यासारखं करायचं आहे. थोडंसं आता झाकून घेऊन आपण परतून थोडंसं त्याला बारीक कड राहिला असेल तर थोडं शिजवून घेतल्यासारखं करूया. त्याच्यात आता मी गोडीसाठी, कारला कडू असते म्हणून गोडीसाठी थोडीशी साखर घालणार आहे मी. थोडंसं त्याच्या चवीनुसार मीठ घालणार आहे. ह्याच्यात थोडंसं कारल्याच्या आमटाला थोडंसं कोकमचा आगळ घातलाय मी. इथं तुम्ही आमटासाठी लिंबू किंवा चिंच घातली तरी चालेल. आमटाचं जे काय असेल ते तुमच्याकडे अवेलेबल ते घाला.
हे कारली आपण आता थोडी मॅश करून घ्यायची, बारीक करून. आणि त्याच्यात ह्याच्यामध्ये आपण कच्चा कांदा घालायचा. हळद घालायची. लाल तिखट घाला जरासं. परत थोडंसं कांद्यासाठी लागणारं मीठ घाला, थोडंसं घाला अगदी कांद्यासाठी लागणार ते. आणि हे मॅश करून घ्या परत. अशा पद्धतीनं आपण हे कालवून घ्या. त्यात थोडंसं अगदी थोड्या प्रमाणात तेल घाला, कारण भरताला तेल असल्याशिवाय चांगलं लागत नाही. कच्चं तेल घालायचं आणि कोथिंबीर घालायची थोडीशी. आता आपण इथं छोले करूया. आता छोलेला काय केलं आहे बघा, मी जिरे घालून भिजवलेले छोले थोडंसं पाणी घालून शिजवून घेतले. चांगलं मऊ शिजवून घ्यायचं त्याला. या अशा पद्धतीला मऊ शिजवून घ्यायचं. अशा पद्धतीने शिजवून घ्यायचं. त्याच्यानंतर कांदा उकडून घ्यायचा. मग तो कांदा आपण आता ह्या मिक्सरला वाटूयात. पण त्याच्या आधी मी टॉमॅटो, कच्चा टॉमॅटो घे कच्चा म्हणजे रेग्युलर टॉमॅटो घेतलेला आहे चिरून, तो मिक्सरला वाटून ह्याच्यामध्ये आपण भाजून घेतलेला आहे. आता ह्याच्यामध्ये मी भाजायला टाकला आहे. ह्याच्यामध्ये मी भाजायला टाकलं आहे. आता पण आता हे भाजायला टाकलं आहे तोपर्यंत आपण काय करायचं, कांदा जो आहे तो आपण ना हा कांदा जो आहे हा नितळला मी आणि तो आता आपण मिक्सरला काढून घेऊया. मिक्सरला काढल्यामुळं ना त्याची ग्रेव्ही पण चांगली होती आणि उकडून घ्यायचा कांदा, त्याच्यामुळं चव जरा चांगली येते त्याची.
हे अशा पद्धतीनं आपण त्याला मिक्सरला काढून घेऊया. आता हे आपलं टोमॅटो परतून झालं आहे बघा. आता ह्याच्यामध्ये आपण आलं लसूण पेस्ट घालूया. त्याच्यासाठी ही मी मिक्सरला क्यूब करून ठेवते ना, तशी क्यूब करून ठेवलेले आहे, ते आपण आता ह्याच्यामध्ये घालूयात. साधारण एक दीड चमचा होईल एवढं घालणार आहे मी. मी एक वाटी मोठी होईल एवढं छोले घातलेले आहेत. त्या प्रमाणात म्हटल्यावर एक दे एक दीड चमचा आपल्याला ह्याच्यामध्ये ह्याची आलं लसूणची पेस्ट घालूया आणि ही जरा परतून घेऊया. ह्याच्यामध्ये तेल सुटसोपर्यंत परतून घ्यायची आहे चांगली ह्या टोमॅटोमध्ये. अशा पद्धतीने आपण परतून घेऊया.
तर यामध्ये बघा मी काय घातलेलं आहे, लाल तिखट, हळद, धना पावडर, चाट मसाला आणि गरम मसाला हे घालून ह्याच्यामध्ये आपण हलवून घ्यायचं चांगलं.
ह्याच्यामध्ये आता मी काय केले बघा, टोमॅटो परतून घेतला आणि त्याच्यामध्ये हळद पूड, लाल तिखट, गरम मसाला आणि चाट मसाला आणि धना पावडर एवढं घालून हे हलवून घेतले. आता ह्याच्यामध्ये आपण कांदा जो उकडलेला होता त्याची प्युरी घालायची आहे. ही कांद्याची प्युरी केली आहे बघा, ही आपण घालायची आहे ह्याच्यामध्ये. कांदा उकडून प्युरी केली ना तर त्याची चव वेगळी येते, तुम्ही एकदा करून बघा. कांद्याच्या उकडून कांद्याची प्युरी केलेली चव नेहमी भाज्यांना वेगळी येते. आता ह्याचं थोडंसं हे खाली चिकटायला लागलंय म्हणून मी ह्याच्यात पाणी घालते, त्यामुळे मसाले जळणार नाही. अशा पद्धतीने हे आपण आता छानपैकी त्याला चांगलं परतून घेऊया. जेवढा मसाला चांगला परतला जाईल तेवढा भाजीला एक फोडणी चांगली बसेल, तेवढा मस तुमचा पदार्थ चांगला होतो. तेवढ्यासाठी मसाले चांगले भाजून घ्या, जास्त करपू देऊ नका. थोडं लागा लागलं की लगेच पाणी घाला त्याच्यात. चमचा साखर घाला. साखर घातल्यामुळं की नाही ह्याला थोडंसं जे तवंग असतोय तो वर येतोय बघा. कुठल्याही पदार्थाला साखर घातल्यानंतर त्याचं तेल जे असतंय तुम्हाला लक्षात येईल, थोडीशी अगदी चिमूटभर साखर जरी घातली अर्धा चमचा तरी सुद्धा त्याचा तवंग भाजीचा तो वर येतोय. आता बघाल थोड्या वेळानं. हे आता परत मी हलवून थोडं झाकून ठेवते.
आता मसाला आपला भाजून झालाय. आता ह्यात हे आपण छोले, उकडलेले छोले घालायचे. हे उकडलेले छोले आणि हे थोडेसे छोले मी मॅश करून घेतलेले आहेत, ते सुद्धा आपण ह्याच्यामध्ये घालूया. म्हणजे थोडासा आणखीन दाटसरपणा मिळून येते, ते सेपरेट सेपरेट राहत नाही, तेवढ्यासाठी आपण हे इथं हे मॅश केलेले हे घालायचे. ह्याच्यामध्ये कोण कोण बटाटा सुद्धा घालतात, मी सुद्धा केव्हा तरी बटाटा घालते ह्याच्यामध्ये, पण मी आज नुसते छोलेच करणार आहे. हे मिळून येते बघा, आता लक्षात येईल तुमच्या. ह्याच्यामध्ये आता थोडंसं पाणी घालून घेऊया आता आपण, म्हणजे कसं त्याला मीठ आणि हे घातल्यानंतर आतपर्यंत मीठ मुरायसाठी त्याच्यात आपण आता पाणी घालून घेऊया. आता हे छोले उकडलेलंच पाणी आहे ते मी ह्याच्यात घालते, म्हणजे ती छोलेची चव आणि त्याच्यातच जाईल परत. हे आता ह्याच्यात आपण चवीप्रमाणे मीठ घालूयात आणि ह्याला पूर्ण शिजवून घेऊयात. ह्याच्यात आता चवीप्रमाणे मीठ घालूयात आपण. अशा पद्धतीने आता हे आपण झाकून थोडा वेळ शिजवून घेऊयात. याला आता मीठ घातले, मीठ पूर्ण याच्यामध्ये मुळा मुरायसाठी आपण आला मंद गॅसवर शि आणखीन जरासं थोडा वेळ शिजवून घेऊया, म्हणजे जे मीठ आहे ते ते छोलेमध्ये आतपर्यंत मुरल. असं मी आता मी हे शिजवून घेते. हे बघा आता हे छोले आपले तयार झालेत. याला दाटपणा पण आलाय आणि तवंग पण किती छान आलाय बघा. हा बघा, हा दाटपणा आलाय की नाही. ह्याला आता आपण शिजवून घेतलेला आहे, तवंग चांगला आलेला आहे, छोलेला दाटपणा. आणि आणखीन जरा दाटपणा पाहिजे असेल तर तुम्ही पाणी कमी घातलं तरी चालेल. अशा पद्धतीने आपण हे शिजवून घेतलं. आता ह्याच्यामध्ये कोथिंबीर घालूया.
त्यामुळे आणखीन आपल्या छोल्यांचा स्वाद जरा जास्त वाढेल. अशा पद्धतीनं आपण हे छोले करून बघा आणि या रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आता हे स आपण छोले सर्व करूया. याच्यासाठी आपण हे पहिलं हे घालूया, ग्रेव्ही घालूया थोडी, ह्याच्यावर कच्चा कांदा घालूया, कोथिंबीर घालूया थोडी. आणि तुम्ही सॉस खात असाल, आवडत असेल जेवणात तर सॉस घाला. सॉसनं पण ना ह्याला आपल्या ह्याला चव चांगली येते. आज अशा पद्धतीनं आपण सर्व करूया. आणि आपण जे करवंदाचं लोणचं केलेलं आहे
मिरची नाही नाही आली.
आली का,
हम्म. हम्म.
आपण जे करवंदाचं लोणचं केलेलं आहे ते बघा घेतलेलं आहे. अशा पद्धतीनं आज आपल्या जेवणाचा मेनू झालेला आहे. बघा कसं वाटतंय ते.